टावर नाही गावाला, रेंज नुसतीच नावाला, चोंडी गाव डिजिटल इंडियाच्या बाहेर. चोंडी गाव हे डिजिटल इंडियाच्या बाहेर आहे का, असा हा खडा सवाल चोंडी ग्रामस्थांनी शासनाला केलेला आहे. येथील विद्यमान खासदारांना केला आहे, आमदारांना केला आहे. मालेगाव तालुक्यातील चोंडी गावात मोबाईल टावर नसल्याने केंद्र सरकारने सुरू केलेल्या डिजिटल इंडियाच्या कोणत्याही योजना गावापर्यंत पोहोचत नाही, नाही राज्य सरकारच्या कोणत्याही योजना पोहोचत आहे. शेतकरी वर्ग हा पहिल्यापासूनच मोठ्या मेटाकुटीला आलेला आहे, नाराज आहे की कुठल्याही प्रकारची शासकीय योजनेचा लाभ त्यांना घेता येत नाही. त्याचबरोबर शेतकरी वर्गाबरोबरच आता लाडक्या बहिणीही शासनावर नाराज झालेल्या आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी योजना ही मोठ्या प्रमाणात राबवली जाते, पण चोंडी गावातील महिलांना लाडक्या बहिणी समजत नाहीत का, असा हा प्रश्न येथील महिलांनी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे दोन दोन उपमुख्यमंत्री यांना हा उपस्थित केला आहे. शासनाने आमच्या चोंडी गावाकडे लक्ष दिलं पाहिजे, डिजिटल इंडियामध्ये आमच्या गावाला सामावून घेतलं पाहिजे. यासाठी कोणत्याही मोबाईल कंपनीचा टावर उभारून देण्यात यावा, अशी वारंवार विनंती या गावकऱ्यांनी केलेली आहे. पण ह्या वेळेस काय झालंय की चोंडी गावातील ग्रामस्थांनी 15 ऑगस्ट रोजी जी ग्रामसभा घेतली, त्या ग्रामसभेमध्ये येणाऱ्या 2024 मधल्या विधानसभेच्या निवडणुकांवर 100% बहिष्कार घालायचं त्यांनी ठरवलंय. का तर त्यांना कुठल्याही शासकीय योजनांचा, डिजिटल इंडियातील नवीन योजनांचा, जुन्या योजनांचा किंवा शाळकरी विद्यार्थी असतील यांना ऑनलाईन शिक्षणापासून वंचित राहत आहे. शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी यांनाही जो नेटवरती येणारा जो ज्ञानाचा प्रवाह आहे हा मिळत नाही आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा विद्यार्थीही याच्यापासून वंचित राहत आहे. तेव्हा या ग्रामसभेत 100% एका मताने गावकऱ्यांनी, चोंडी ग्रामस्थांनी ठराव घेऊन 100% बहिष्कार घालण्याचं ठरवलंय. तर बऱ्याच वर्षापासून चोंडी गावात सर्वच मोबाईल कंपन्याचे नेटवर्क व्यवस्थित मिळत नसल्याने मोबाईलधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. नेटवर्क मिळवण्यासाठी नागरिक आपला मोबाईल नंबर पोर्ट करत आहे, परंतु ज्या कंपनीकडे नंबर पोर्ट केला ते देखील मोबाईल कंपनीचा नेटवर्क मिळत नसल्याने सामान्य नागरिक, व्यापारी वर्ग, शेतकरी, शाळकरी विद्यार्थी डिजिटल इंडियाच्या कोणत्याही सोयीसुविधा गावात मिळत नाही. हल्लीच केंद्र सरकारच्या डिजिटल इंडियाच्या अनेक सेवा ऑनलाईन केल्या आहेत, पण कुठलीही योजना गावकऱ्यांना मोबाईल नेटवर्क नसल्याने मिळत नाही. 4G 5G package होऊनही टावरमुळे नेटवर्क मिळत नसल्याने ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. गावामध्ये एक तरी मोबाईल टावर उभारायला हवे अशी मागणी पार मेटाकुटीला येऊन गावकरी करत आहे. आरोग्याच्या समस्या उद्भवल्यावर संपर्क होत नसल्यानं काही वेळेस नागरिकांचा प्राण दगावतोय.
गाव हे मालेगाव मनमाड महामार्गावर असल्याने अपघातही होतात. अपघात झाल्यावरती तात्काळ रुग्णालयापर्यंत जखमी झालेल्यांना रुग्णवाहिकेला संपर्क होत नाही, त्यामुळे तो जखमी झालेले लोक दगावण्याची शक्यता जास्त होऊन जाते. शेतकऱ्यांच्या पीक पाणी लावण्यासाठी गावकऱ्यांना खूप अडचणी येतात. संबंधित मोबाईल कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना ही गावकऱ्यांनी विनंती केली की तात्काळ आमच्या या समस्यांची दखल घ्यावी आणि चोंढी गावाला डिजिटल इंडियात सामावून घ्यावं. मोबाईल कंपन्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना गांभीर्याने दखल घेऊन ग्राहकांना अत्यावश्यक सेवा सुविधा मिळावी यासाठी उपाययोजना करावी. BSNL सहित सर्वच मोबाईल कंपन्यांचे टावर उभारून तात्काळ सेवा द्यावी अशी आग्रहाची मागणी केली जाते. ठरावाप्रमाणे येणाऱ्या सर्वच निवडणुकांवर 100% बहिष्कार घालणार असे चोंढी ग्रामस्थांनी मीडियाशी बोलताना सांगितले.
फार मोठा प्रॉब्लेम आहे आणि त्या नेटवर्कमुळे कुठल्याही कंपनीचा या ठिकाणी नेटवर्क मिळत नाही आणि त्याच्यामुळे आपले जेवढे शासकीय कामं आहे, ग्रामपंचायतीचे असो, शाळेच्या संदर्भातले असो, ऑनलाईनचे कामं असो, या नेटवर्कमुळे होत नाही. आपण वेळोवेळी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कंपनींना टावरची मागणी केली, तोंडी केली, आमचे गाराणे मांडले, परंतु याच्यावर कोणीच लक्ष दिलं नाही. यामुळे आजच्या ग्रामसभेमध्ये आपण येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यासाठीचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला. या मुद्द्याला आपण सर्वांचा जर होकार असला तर आपण ग्रामसभेचा ठराव पारित करू आणि तो वरिष्ठ कार्यालयाकडे कार्यवाहीसाठी पाठवू असा या ठिकाणी ठराव करण्यात येत आहे. त्यासाठी आपला सर्वांचा होकार आहे की आपण एकमताने हो म्हणायचं आहे.
डिजिटल इंडिया, डिजिटल इंडिया मुख्यमंत्री साहेब आणि पंतप्रधान साहेब यांनी खूप दिवसापासून राबवली आहे. मग आमच्या गावात का नाही? आमच्यापासून 12 किलोमीटर आणि मालेगावपासून 22 किलोमीटर गाव आहे. एक छोटं गाव आहे, दर्याकार्यामध्ये राहणारं गाव आहे. या गावामध्ये सगळे मागासवर्गीय आहे. मागासवर्गीय असून बी जर त्या गावामध्ये फक्त साधारण गोष्ट आहे का ती फक्त आणि मोबाईल टावर. मोबाईल टावर नसल्यामुळं मुलाचं शिक्षण होत नाही. मुलाचं शिक्षणाचे कागदपत्र आम्हाला बाहेरगावी घेऊन जावं लागतं. बाहेरगावी घेऊन बी हे लोक आम्हाला गेले का आज या उद्या या असे करून करून आमचे कुठलेच कामं होत नाही. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही नांदगावला येऊन गेला, ते नांदगावला येऊन तुम्ही अनेक प्रश्नाचे मुद्दे त्यांच्याजवळ त्या लोकांनी तुमच्याजवळ मांडले, पण आमच्या गावाचा मुद्दा तुमच्यापर्यंत पाठपुरावा करून का पोहोचत नाही आहे? किती पाठपुरावे पोहोचवले आम्ही इथंपर्यंत आतापर्यंत? एवढे पाठपुरावे देऊन सुद्धा तुम्ही मुख्यमंत्री साहेब आमची दखल का घेत नाही? इंडिया, अहो आमच्या गावामध्ये शेतीचे प्रश्न आहे, शेतीचे प्रश्न राहून लाडकी बहीण योजना तुम्ही काढली, ती लाडकी बहीण योजना राबवण्यात आली तुमच्यापासून. आमच्या गावामध्ये बहुतेक धरल्या तर खूपच श्रेय आहे आतापर्यंत, तर त्यांच्यापर्यंत ती लाडकी योजना पोचलीच नाही आहे, त्यांचे कागदपत्र सुद्धा झालेले नाही आहे, फॉर्म भरले गेले नाही आहे, फॉर्म भरल्यानंतर ते आम्हाला मेसेज पडत नाही आहे, त्यांचे पैसे आले ते पैसे किती आले किती नाही ते कळत नाही आहे. शेतीचे जे प्रकरण आहे गेलो गाव शेतामध्ये आमच्यावाल्या आत्तापर्यंत शेतीचे कुठलेच आम्हाला काही करता आलं नाही आहे.
होत नाही.
पीक पाणी तर पहिली बात झालीच नाही. 3 वर्षापासून मी स्वतः मोबाईल घेऊन इकडे तिकडे फिरतोय, माझी पीक पाणी अजून झालेली नाही. शिवाय मी एक ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर राहून जर मी बाहेर गावी जातो, माझ्या घरामध्ये आई आहे, मी घरातला पहिली बात तर प्रमुख आहे, घरामध्ये आई आहे, पत्नी आहे, मुलं आहे, या मुलापर्यंत संपर्क माझा होत नाही. संपर्क होत नसल्यामुळे त्यांना उद्या आजारपण आहे, उद्या त्यांचं काही कमी जास्त आहे, मी करायचं काय? या समाजात आम्ही एवढ्या मांडून सुद्धा आमच्यावालेपर्यंत फक्त एक मोबाईल टावर आहे, हा मोबाईल टावर आमच्या गावामध्ये तुम्ही देत का नाही? साधारण समस्या एक मोबाईल टावर, मोबाईल टावर सारखी खूप मोठी समस्या असत काही नाही. 15 ऑगस्ट रोजी आमच्या गावात एक ग्रामसभा आहे, ग्रामसभेमध्ये आम्ही एक ठराव पास केला आहे. तो ठराव इथून पुढं ज्या बी निवडणूक येतील विधानसभेच्या, त्याच्यावर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे. हा ठराव आतापर्यंत बाकीच्या ऑफिसरने तुमच्यापर्यंत पोहोचवला का नाही पोहोचवलं हे पण आम्हाला माहीत नाही. हा ठराव तुमच्यापर्यंत आला असेल तर तत्काळ त्याची लक्षात घेऊन आमच्या गावामध्ये मोबाईल टावर जेव्हा जितक्या लवकरात लवकर देता येईल तेवढं लवकरात लवकर द्यावा अशी आमची अपेक्षा आहे मुख्यमंत्री साहेब तुमच्याकडं. म्हणजे जोपर्यंत मोबाईल टावर होत नाही तोपर्यंत येणारी विधानसभेवर आम्ही बहिष्कार टाकला आहे, आम्ही कुठलाही व्यक्ती मतदान करणार नाही. आणि जर तुम्ही आमची समस्या जर सोडवत नाही तर आम्ही इथून वर जी बी निवडणूक येईल तिच्यामध्ये बहिष्कार टाकू म्हणजे टाकू 100%. आमच्या गावामध्ये एकही माणूस मतदान करणार नाही ही मी शपथ घेऊन सांगतो तुम्हाला.
एकच समस्या आहे चोंडी ग्रामस्थांची की मोबाईल टावरची. मोबाईल आमच्या इथं कोणतीच रेंज नाही आहे. ऑनलाईन दाखले जर काढायला गेले तर रेंजच नाही आहे, तर काढणार कुठून? आता इथे बघा मागं ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतमध्ये आम्हाला जर उतारे जर म्हणा, जन्माचे म्हणा, मृत्यू दाखले म्हणा, हे जर इथं नेट नसल्यामुळे चालत नाही. आम्हाला इथून कमीत कमी जळगाव आहे, जळगावसारखी समस्या आहे, तिथं जावं लागतं उतारे काढायला किंवा जन्माचे दाखले, मृत्यू दाखले काढायला. किंवा आता आमचे कृषी मंत्री म्हणतात महाडीबीटी योजना आहे, महाडीबीटी जर आमच्या इथं जर फॉर्मच भरले जात नाही तर कोणताच लाभ भेटत नाही. आमच्या कोणत्याच शेतकऱ्याला लाभ भेटला नाही आजपर्यंत. जर बघितलं महाडीबीटीचे म्हणा, लाडकी बहिणीचे झाले. आता लाडकी बहिणीला आम्हाला इथून कमीत कमी 20 किलोमीटर जावं लागते जेव्हा मालेगाव समस्या तिथं बऱ्याच महिलांना भरले. तर पीक पाणी आता गव्हर्नमेंटने, सरकारने आज योजना काढली, ही पीक पाण्याची योजना आता गव्हर्नमेंटने काढली. ही पीक पाणी सातबारा लागली तरच कोणतं का अनुदान भेटणार आहे. पण आमच्या तर मोबाईल न रेंजच नाही तर पीक पाणी कुठं लागल्या जाणार आहे? आमची समस्या एवढीच आहे की मोबाईल टावरची. आम्ही येत्या 15 ऑगस्टला निवडणूक बहिष्कार घातला आहे की ग्रामसभेवर निवडणूक येत्या कोणती निवडणूक राहू, ग्रामपंचायत राहू, जिल्हा परिषद राहू, विधानसभेची राहू. आता खासदार आम्ही बहुमताने म्हणजे भरपूर मतदान केलं खासदार केलं लोकसभेला. आमच्या गावासारखं म्हणजे 90% मतदान झालेलं आमचं लोकसभेला. पण आता इथून पुढे विधानसभेला आम्ही सगळ्या ग्रामस्थांनी विचार केला की जोपर्यंत आमची समस्या एकच आहे, आम्ही कोणतं गव्हर्नमेंटकडे काहीच मागत नाही. आमची समस्या फक्त एकच आहे की आम्हाला मोबाईल टावर. आम्ही रिचार्ज मारतो बघा 600 रुपयाला किती दिवसाचा आहे, 56 दिवसाचा आहे. जर त्याचा 1 रुपयाचा उपयोग होत नाही आम्हाला, एक 1 GB सुद्धा चालत नाही इथं. जर नेट जर म्हटलं कोणाला जर एमर्जन्सीचा कॉल जर लावायचा जर म्हणला तर फोनच लागत नाही. मग आमचा रिचार्ज मारून काय उपयोग आहे? आमचं जर समस्या एकच आहे की आम्हाला मोबाईल टावर द्या, कुठं द्या, आमच्या चोंडी गावामध्ये द्या, जिथे रेंज आहे तिथं मोबाईल टावर बसवा, कोणत्या कंपनीचं द्या. आमची एवढी ग्रामस्थांची एवढीच मागणी आहे. आणि या त्या विधानसभेमध्ये कोणतं इलेक्शन राहू, आम्ही मतदानावर बहिष्कार घातलेला आहे. कोणते राहू, आमदार राहू का विधानसभेचं, जिल्हा परिषद येणाऱ्या विधानसभेवर बहिष्कार आहे, एवढंच आज सांगतो.
बऱ्याच दिवसापासून आमच्या गावात टावर हे नाही, कुठल्याही कंपनीत नाही, जिओ नाही, आयडिया नाही, BSNL नाही. आणि माझे सर्व्हिस स्टेशन असल्यामुळं मला फोनपे पैसे मारतात काही ड्रायव्हर, ते फोनपे होत नाही किंवा तो त्यांनी मारला तर मलाही कळत नाही, मेसेजही पडत नाही. मग त्यामुळं बऱ्याच अडचणी येतात. आणि गावात आमच्या 15 ऑगस्ट दिवशी या निवडणुकीवर किंवा आमचे 15 ऑगस्ट दिवशी ग्रामसभेवर असे बरेच ठराव झाले. कुठलीही निवडणूक आली, कुठलाही पुढारी आला तर त्या पुढाऱ्याला फक्त सांगायचं आहे, जर आमच्या गावात टावर येत असेल तर आम्ही कुठले मतदान करू किंवा नाही तर करू शकत नाही. ठराव हा फिक्स झाले. कुठलंही इलेक्शन येऊ, कुठल्याही इलेक्शनाला साधी आमची ग्रामपंचायतचं इलेक्शन जरी आलं तरी आम्ही इलेक्शन करणार नाही. हे असंच राहील.
आता बनून बघत आहे, पण आमचे चोंडी गाव आहे, इथे सर्व चोंडी ग्रामस्थ जमलेले आहेत. आमची एकच मागणी आहे की आम्हाला मोबाईल नेटवर्क पाहिजे, ते कोणतं पण असो, BSNL असो, एअरटेल असो, कारण की आजकाल आपला भारत देश डिजिटल इंडियासारखा झालेला आहे. पण आमचं चोंडी गाव हे झालेलंच नाही मुळात. का नाही तर मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे कोणतेही लाभ घेता येत नाही. चोंडी गाव हे खूप मागासवर्गीय असल्यामुळे आता सरकारने लाडकी बहीण योजना काढलेली आहे. त्या लाडकी बहीण योजनेचा आमच्या चोंडी गावाला काहीच फायदा झालेला नाही. का की मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे तिथे फॉर्म भरले जात नाही. सायबर कॅफे आहे, सायबर कॅफेवरती नम्र असल्यामुळे आम्हाला मोबाईलवर तिथे भरताच येत नाही. परत बाकीचे कागदपत्र आहेत ते पण आम्हाला ऑनलाईन काढता येत नाही. त्यासाठी मालेगावला जावं लागतं. मालेगावला पण गर्दी असते, ते बोलता आज या उद्या या. त्यामुळे आमचं चोंडी गाव हे एवढं मागासलेलं आहे की काहीच फायदा झालेला नाही. त्यात आमचं चोंडी गाव हे हायवेवरती असल्यामुळे अपघात होतात. अपघात झाल्यानंतर ॲम्ब्युलन्सला कॉल करावा तर नेटवर्क नसल्यामुळे कॉलही लागत नाही. त्यामुळे खूप लोकांचे प्राणी गेलेले आहेत. त्यामुळे आमचं सरकारकडे एकच मागणी आहे की आम्हाला मोबाईल टावर पाहिजे. 15 ऑगस्टच्या दिवशी आमच्या चोंडी ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये एक ठराव घेतलेला आहे. इथून पुढे येणारे विधानसभेत कोणी आमचं गाव एक मताने कोणत्याही निवडणुकीला पाठिंबा देणार नाही व जे येणारे नेते त्यांना त्यांना कोणी गावातही आणणार नाही. आणि 15 ऑगस्ट दिवशी असा ठराव झालेला आहे की चोंडी ग्रामस्थ हे मतदानाला त्या दिवशी जाणार नाही.
आम्ही बहिष्कार टाकला.
आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे चोंडी गावाने.
हे 15 ऑगस्टाला आम्ही निर्णय घेतला गावानं सगळ्यांना ग्रामसभेवर का आमच्या गावात रेंज नसल्यामुळे आम्ही मतदानावर बहिष्कार टाकला. त्याच्यामुळे आम्ही टावर झाल्याशिवाय आमच्या गावात मतदान कोणीच करणार नाही. एवढं बोलून माझं भाषण संपलं.
योगी आमच्या
कोणी येऊ बी नाही असं एवढं बोलून माझं भाषण संपलं.